नमस्कार माझे कोकणी बांधव. आज मुद्दाम का बोलायचं आहे की बलिप्रदे बलिप्रतिपदा जी आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. <clears throat> त्या विषयाकडे मी नंतर येतो. विषय असा आला, माझ्याकडे एक वस आला, तो राजसत्तेचा मालक होता. मी बघितलं माझ्या गादीवर त्याच्याकडे सगळे पुरावे दिसत आहेत, परंतु ह्या व्यक्तीला एवढा त्रास का? तर हा सगळा न्याय बघितल्यानंतर असं कळलं की त्याच्यावर अक्रीत दिसायला लागलं. कर्तृत्व होतं, शिक्षण होतं, वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती, तरी म्हटलं असं का होते? तर न्याय बघितल्यावरती देवळात केलेला भांड, पूर्वजांनी केलेला अतिरेक <clears throat> ह्या गोष्टी दिसायला लागल्या आणि तो त्याच्यावरचा जो अन्याय दिसायला लागला तो रयत रांगोळी म्हणा किंवा बारा बलुतेदार म्हणा, कारण ही राठी बारा बलुतेदारांचीच आहे आणि नंतर ती सन्मानाने एका तिसऱ्या व्यक्तीच्या हातात दिली गेली आणि त्याचा गैरफायदा घेऊन पैसा, ताकद ह्या गोष्टी अहंकार वाढवतात आणि पूर्वजांनी दिलेलं वचन विसरतो आणि रावणासारखं होते आणि ते अकरी तुटत नाही. मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मूळ राठीचा राटघाट कसा आहे, ती कोणी केली, त्याचे मूळ मानकरी कोण. तेव्हाही सांगितलं की जे बारा बलुतेदार आहेत तेच मानकरी आहेत. एखाद्या वेळ असं होते, आता बारा बलुतेदार म्हणजे कसं, जे व्यावसायिक आहेत ते म्हणजे ते क्षत्रिय नाहीत का? ते क्षत्रियच आहेत, परंतु असं एखाद्याला सन्मानाने ते काहीतरी देतात. म्हणजे आता ख्रिश्चन धर्म म्हणा, मुस्लिम धर्म म्हणा, आज हा धर्म म्हणजे वाढवण्यासाठी परराष्ट्रातूनही मदत आहे.
त्याच्यानंतर आपल्यातले भाडखाव सुद्धा पैसे घेऊन धर्माच्या विरोधात हा धर्म कसा खंडित करता येईल इतक्या हीनतेची लोकं पण आहेत पैसे खाऊन. किंवा काही लोक असे मूर्ख आहेत, कोणीतरी काहीतरी सांगितलं अपुरे ज्ञानापोटी म्हणा, अहंकारापोटी म्हणा, की आपल्या हिंदू धर्माच्या विरोधात बोलतात, <clears throat> पण ते चुकीचं आहे. आज बोलणारे संपत निघालेले आहेत. त्याच्यानंतर असं म्हणजे धर्माधर्मात तेढ निर्माण करायची. मला एकाने असा व्हिडिओ टाकीत टाकला आणि ते मी बघितलं. काही गोष्टी बरोबर आहेत, काही गोष्टी चुकीच्या पण आहेत. बळीराजा <clears throat> आणि वामन ही एक कथा आहे. बळीराजा हा इतका दानशूर व्यक्ती होता. एका पक्षाला सुद्धा, म्हणजे कथा आहे, तुम्ही सगळ्यांनी वाचला असतात, माझ्या आता काय ध्यानात नाही तेवढी, परंतु एका पक्षाचा जीव दुसऱ्या पक्षाने त्याला मारू नये म्हणून स्वतःचं मांस का काढून त्याला खायला घातलं. म्हणजे किती तो दयाळू अंतकरणाचा होता, पराक्रमी होता, चारित्र्यसंपन्न होता. आणि ज्यावेळी चांगला माणूस असतो ना त्यावेळी त्याला विरोधक तयार होतात. म्हणजे हे सर्वसामान्यातले, म्हणजे तुमच्या आमच्यासारखं असेल तर सर्वसामान्यातली माणसं विरोध करतात. परंतु देवाला सुद्धा भीती वाटते त्यावेळी तो तेवढ्या ताकदीचा असतो. आणि वामन अवताराने बळीराजाची परीक्षा घ्यावी <clears throat> म्हणून तीन पावलं, तीन पावलं, तीन पाय नव्हेत, तीन पावलं दान मागितलं. एक स्वर्गात ठेवला, एक पृथ्वीवर ठेवला, तिसरं कुठे ठेवू? बळीराजा एवढा अडाणी नव्हता. बळीराजाला सगळं माहिती होतं, कारण पुण्याई आणि भक्ती ही सगळं दाखवते. तिसरा पाऊल ठेवला, पाताळात घातला, तिथला त्याला राजा केला. पण बळीराजाने पण अट ठेवलेली होती. लक्ष्मीने त्याचं जेवण करायचं आणि विष्णूने द्वारपाल म्हणून त्याचं संरक्षण करायचं. परीक्षा कोण क कोणाची कशासाठी घेण्या घेण्यासाठी गेला, शिक्षा कोणाला भोगावी लागली, ती कथा जर आपण विचार केला तर अगदी रामायणापासून जर तुम्ही बघितलात, एवढं काय मी व्हिडिओत बोलू शकत नाही. मग आपण नवदुर्गाचा कार्यक्रम करतो, तीच ती दुर्गा, तीच ती लक्ष्मी आणि तीच ती पार्वती, आणि त्या काळात ती येते आणि तिची आपण सेवा करतो. आता काही वेळा असं झालेलं आहे, आपली परंपरा राठी काही वेळा चुकीचंही मार्गदर्शन झालेलं आहे. प्रत्येक समाज आपलं अस्तित्व तयार करायला निघाला. आत्या व्हिडिओत हे सत्य पण आहे, परंतु आपण द्वेषाचा भाग तरी कशाला समाजात तो हे करावा, परिपूर्ण बघावा, परिपूर्ण अभ्यास करावा. समाजात म्हणजे हे बोला बोलायला काय, त्या माणसांचा अभ्यास खूप आहे, अधिक त्यांनी काही गोष्टी त्या बरोबर सांगितल्या. प्रत्येक समाजात सगळीच माणसं वाईट असतात असं नाही. साधं उदाहरण घ्या, त्यावेळी सुरुवातीच्या काळाला जातीयतावाद मोठा होता. मग त्यावेळी आंबेडकर म्हणून जे ब्राह्मण होते त्यांनीसुद्धा आज ज्यांनी घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकरांनी, ते संकपाळ नावाचे होते. त्यांना आंबेडकर हे नाव दिलं का, ह्याला उद्या कुठली अडचण येऊ नये, हा ज्ञानी आहे आणि किमान हे नाव लावलं तर पुढे त्याला अडचण येणार नाही, त्याला शिक्षण मिळेल. म्हणजे अशी सद्भावनेची सुद्धा समाजात माणसं होती. परंतु काही ठिकाणी द्वेष मत्सर सोडला जातो आणि <clears throat> समाजात ते तेढ निर्माण होतं. दुसऱ्या गोष्टी अशा आहेत, राठीच्या हिशोबाने म्हणा, अमावास्या, काही जे ज्ञानी होते त्या काळात अमावास्या वाईट, पौर्णिमा वाईट असा चुकीचा भ्रम पसरवला. परंतु हा विषय तसा नव्हताच. ज्यावेळी कसं असते माहिती आहे, चंद्र हे पृथ्वी तत्व आणि जलतत्व ह्या ज्यावेळी म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह होतात किंवा एकत्र येतात त्याचवेळी दैविक कार्यक्रम करायचे असतात. परंतु काही लोकांनी म्हणजे जे चांगलं आहे, ज्याने लोकांना फायदा होईल अशा गोष्टी चुकीच्या सांगितल्या. आता त्या का सांगितल्या, कशासाठी सांगितल्या हे काय मला माहिती नाही. परंतु आता आपल्या रूढी परंपरा आणि राठी हे ह्याचा जर अभ्यास केला तरच आपण तरुण जाणार आहोत. आता ज्या लोकांनी हे सांगितलं आज त्यांचा समाज का संपतो आहे? चुकलिया वर्मा फेरा पडे. ज्ञान किती जरी झालं तरी तो पडत मूर्ख ठरतो. मग ते पडत मूर्ख ठरू नये, अजूनही शाणे व्हावे. आपल्या परंपरा ज्या काही गोष्टी आहेत त्या केल्याच पाहिजेत. आत्ता मी त्या मूळ विषयावर येतो की <clears throat> त्या वसाला या अशा का गोष्टी निघाल्या, तर अहंकारापोटीच त्या झाल्या. कुठेतरी कोणावरती दबाव टाकला, अत्याचार केला आणि तो तळतळाट त्याचा झाला, तो ह्याला बाधला. का त्याने परंपरेचा अभ्यास केला नाही. सायन्स सायन्स म्हणजे शेवटी लिमिटेड आहे सायन्स, काय काय गोष्टी पटवता येत नाही. परंतु देव कुठे आहे असेही म्हणणारे लोक आहेत. तू देव दाखव, अरे तू बघण्याच्या लायकीचा असलास तर तुला देव दिसेल. संतांनी जे जे लिहिलेलं आहे ते प्रॅक्टिकली सिद्ध केलेलं आहे. जीव शिवाचा निश्चय, त्यांनी तो बोलला, मग तो प्रॅक्टिकली आहे. आणि हे मी सांगतो आहेच. आता एखाद्याला तो कुवतीचाच नसेल, त्याला दिसतच नसेल, मग शूद्र कोणाला म्हटलं? शूद्र वृत्तीला म्हटलं. जन्म जायते शूद्रा, म्हणजे जो जन्माला येतो तो शूद्र म्हणून येतो, परंतु ज्ञानाने तो मोठा होतो. मग तो समाज कुठलाही असो. आता ते कसं कसं लादलं गेलं अज्ञानापोटी, आपण परंपरा संस्कृती सगळ्या विसरत गेलो. परप्रांतीयांच्या आपल्यावरती सत्ता आल्या, त्यांनी आपला खेळ केला. आत्ता आपलं मूळ शोधायची वेळ आलेली आहे. भारतभूमी याला सुवर्णभूमी म्हणायची आणि सुवर्णभूमी होण्यासाठी रीती रिवाज परंपरा ह्या सांभाळल्याच पाहिजेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, परंतु सहज मला एकाने सांगितलं हे काय असं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. काहीतरी द्वेष मत्सराने काहीतरी पसरवू नये, माझी इच्छा तीच आहे. मानवता हा फक्त एकमेव धर्म आहे, जाती फक्त दोन आहेत आणि हे आपण केलेलं स्तोम आहे. किंवा अहंकारापोटी जो तो तमोगुणाने म्हणा काय, काही लोक फुटले, बाबा हे असं नाही, हे न पटणार आहे. त्यावेळी धर्म जाती हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज जाती पातीत आणि धर्मात आपण गुंतलेलो आहोत, आपण भारतीय आहोत. आपल्या परंपरा ज्या ज्या भूमीचं जसं तत्त्व आहे तसं ते हे केलंच पाहिजे आणि ते केलं तरच आपण इथे निभावू शकतो. नको त्या गोष्टी कुठले तरी संस्कार घेऊन आपण इथे काहीतरी ते करायला गेलो तर ते होणार नाही. शिक्षण हे पोटभरू विद्या आहे आणि आपल्या परंपरा आणि रूढी ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, म्हणजे न सांगण्यापुरत्या, म्हणजे कारण ते आपल्या शाळेत शिक्षण नाही पटवून द्यायला. आमच्यासारखा एखादा अडाणी माणूस तुम्हाला सांगणार किंवा अनेक आणि चांगली ज्ञानी माणसं आहेत ती सांगणार, परंतु आपल्याला त्याच्यातला अच कळत नाही तर वाचता काय येणार? हाच मोठा गुह्य आहे. नमस्कार.